कोण मला बळ पुरवत आहे, मी तर खडकातून उगवत आहे. ज्याला उगवायचं असतं, ज्याला कर्तृत्व दाखवायचं असतं, तो अत्यंत खडतर आणि हालाकीच्या परिस्थितीमधून सुद्धा संघर्षाला दोन हात करत यशापर्यंत सर्वजणांना घेऊन जातो आणि तोच खरा नेता असतो आणि तोच खरा नेतृत्व असतो. आणि त्याच पद्धतीनं गेल्या अठरा ते वीस वर्षामध्ये वाटचाल राहिलेली आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची. पाठीमागे कोणत्याही प्रकारचा ताकद नसताना, कोणतेही आर्थिक, राजकीय आणि सामाजिक वलय नसताना श्रीमान सन्माननीय हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रातील विस्थापित घरातील पोरांना सोबत घेऊन महाराष्ट्रामध्ये एक नवीन अध्याय रचला. महाराष्ट्रामधील विस्थापित पोरांना प्रत्येक तालुका, जिल्हा पातळी आणि राज्य पातळीवरती सोबत घेऊन त्यांना मानाचं स्थान घेऊन या महाराष्ट्रामध्ये एक नवीन संघटन उभारलं आणि त्या संघटनेमधून महाराष्ट्राच्या ज्वलंत मराठीचा मुद्दा, हिंदुत्वाचा मुद्दा, महाराष्ट्रातील मराठी तरुणांच्या रोजगाराचा मुद्दा, मराठी भाषा, मराठी संस्कृती आणि महाराष्ट्र धर्म आणि शिवछत्रपतींचा विचार ज्यांनी साता समुद्रापार पोहोचवण्याचं काम केलं त्या व्यक्तिमत्वाचं नाव म्हणजे राजसाहेब ठाकरे. सन दोन हजार सहा नुकतीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना झाली आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थापनेनंतर पहिलीच सभा शिवतीर्थावरती पार पडली. शिवतीर्थावरती अफाट आणि अचाट अशी गर्दी झाली होती. गर्दीचा अफाट असा विक्रम राज ठाकरे यांच्या या सभेनं मोडीत काढला होता. प्रत्येक विरोधक म्हणत होता की सभेला निम्म मैदान सुद्धा भरणार नाही, सभेला आलेली माणसं सुद्धा माघारी जातील, परंतु सर्वच्या सर्व भाकीत चुकीचे ठरवून संपूर्ण मराठीमय असा तो शिवाजी पार्कचा परिसर झाला होता. आणि त्या सभेमध्ये छत्तीस वर्षाच्या राजसाहेब ठाकरे यांनी या महाराष्ट्राला आव्हान करत असताना असं म्हटलं की ज्यावेळेस हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेना या पक्षाची स्थापना केली त्यावेळेस बाळासाहेबांच्या पाठीमागे प्रबोधनकार ठाकरे होते आणि प्रबोधनकार ठाकरे शिवतीर्थावरील त्या सभेत असे म्हणाले की आजच्या क्षणाला माझा हा बाळ मी या महाराष्ट्राला अर्पण करीत आहे, परंतु आज या ठिकाणी बोलत असताना माझ्या पाठीमागे बोलायला कोणी नाही, त्यामुळे मी स्वतःच सांगतो की आज या क्षणाला हा राज ठाकरे या महाराष्ट्राला अर्पण करीत आहे. होय, मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र माझा. इतकी ताकद, इतकं धाडस, इतकं साहस कुठून आलं असेल? अगदी कोणतीही संघटना किंवा कोणत्याही प्रकारचा पक्ष स्थापन करणं म्हणजे येडा गबाळाचं काम नाही. प्रचंड पैसा, प्रचंड राजकीय ताकद आणि प्रचंड लोकांचं पाठबळ पाठीशी लागतं. अनेक साखर कारखाने, शिक्षण संस्था, पतसंस्था, त्याचबरोबर महाराष्ट्रामधील उद्योगधंद्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाठीशी ताकद लागते. याच्यापैकी कोणतीही गोष्ट महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत नसताना सुद्धा गेली अठरा वर्ष झालं हा पक्ष आणि या पक्षाचं नेतृत्व महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक अत्यंत महत्त्वाची आणि इम्पॅक्टफुल अशी भूमिका त्या ठिकाणी ठरवत आहे.
प्रत्येक पुढाऱ्याच्या पाठीमागे कोणत्या तरी एका मोठ्या राजकीय ताकदीचा वारसा आहे. आपल्या वडिलांचा, आपल्या आजोबांचा, आपल्या चुलत्यांचा असा राजकीय ताकदींचा वारसा आहे. त्या पद्धतीची लिगसी त्यांच्या पाठीमागं आहे. परंतु राज ठाकरे यांच्या पाठीमागं कोणत्याही प्रकारची लिगसी नव्हती. लिगसी होती ती म्हणजे संस्कारांची, लिगसी होती ती म्हणजे महाराष्ट्र धर्माची, लिगसी होती ती म्हणजे महाराष्ट्रातील तरुणांना रोजगार मिळवून देण्याची आणि लिगसी होती ती म्हणजे महाराष्ट्र प्रेमाची. राकट देशा कणकर देशा दगडांच्या देशा, प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा. ही महाराष्ट्राची भूमी राकट आहे, ही कष्टाळू आहे. या भूमीमधून अनेक हिरे जन्माला आले. सह्याद्रीच्या मदतीला कधी हिमालय आला हे माहीत नाही, परंतु प्रत्येक वेळेस हिमालयाच्या मदतीला हा सह्याद्री धावून गेला. आणि हाच सह्याद्री, याच सह्याद्रीमधील खेड्यापाड्यातील, दऱ्याखोऱ्यातील, रानावनातील पोरांना सोबत घेऊन राज ठाकरे यांनी एक प्रचंड मोठं असं प्रादेशिक राजकीय संघटन निर्माण केलं. यश अपयश या नाण्याच्या दोन बाजू असतात. यशानंतर अपयश येतं आणि अपयशानंतर यश येतं, परंतु धाडस लागतो, जिगर लागतं, साहस लागतं ती अपयशामध्ये दम काढायला. प्रत्येक जण अपयशामधून पळ काढणारे असतात, परंतु जो अपयशामध्ये टिकतो तोच खरा बाजीगर ठरतो. आणि त्यामुळं गेली दहा बारा वर्ष झालं अपयशामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना संघर्ष करते, झगडते मराठी माणसांसाठी, महाराष्ट्र धर्मासाठी, मराठी विचारांसाठी. येणारा काळ सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सुवर्णदायी असणारच असणार आहे. परंतु गेल्या अठरा वर्षामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं या महाराष्ट्रासाठी जे काही रिझल्ट्स दिलेले आहेत, मग ते मराठी तरुणांच्या रोजगारांचा प्रश्न, मराठी भाषेच्या फलकांचा प्रश्न, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा प्रश्न असो, टोलचा मुद्दा असो, शेतकऱ्यांचा प्रश्न असो, त्याचबरोबर महाराष्ट्रातील शहरामध्ये विकासाच्या ब्लूप्रिंटचा प्रश्न असो, प्रत्येक प्रश्नावरती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आपापल्या पद्धतीनं योगदान टाकलेलं आहे. आणि हे योगदान हा महाराष्ट्र कधीही सहसा विसरणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरे यांनी ज्या परिस्थितीमधून पक्ष स्थापन केला, पक्ष वाढवला, पक्षाचे पहिल्या झटक्यामध्ये तेरा आमदार, महानगरपालिका, विरोधी पक्ष नेतेपद, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या ताब्यात घेतल्या आणि या महाराष्ट्रामधील विस्थापित घरातील पोरांना न्याय दिला. त्या राज ठाकरे यांचं नेतृत्व मी बोलतो त्याच पद्धतीने आहे की कोण मला बळ पुरवत आहे, मी तर खडकातून उगवत आहे आणि खडकातून उगवणाऱ्याला नक्कीच वेळ लागतो. भुसभुशीत जमिनामध्ये लवकर पीक निघतं, परंतु खडकातील पीक हे उशिरा जरी असलं तर ते सुपीक असतं. त्यामुळे येणारा काळ हा पक्षासाठी आणि सन्माननीय राज ठाकरे यांच्यासाठी सुपीक आहे. येणारा काळ हा भरभराटीचा आहे, येणारा काळ हा महाराष्ट्र संस्काराचा आहे आणि येणारा काळ हा महाराष्ट्रातील तरुणांच्या भवितव्याचा आहे, इतकंच नक्की.